अहमदाबाद विमान अपघात, 241 मृत, पण हादरला संपूर्ण भारत. हे फक्त अपघात नव्हता, तर देशाच्या आत्म्यात घुसलेला भीतीचा आक्रोश होता. 12 जून 2025 सकाळचा दिवस. अहमदाबाद विमानतळावर एअर इंडिया Boeing787 ड्रीमलाइनर लंडनकडे उडण्यासाठी सज्ज होता. 242 प्रवासी स्वप्न, आशा आणि भेटीच्या आठवणी घेऊन त्या विमानात बसले होते. पण उड्डाणाच्या अवघ्या 59 सेकंदात तो विमान असा झाला की आगीच्या गोळ्यात बदलला. आकाशात धुराळाची जळालेली लकेर उमटली आणि खाली कोसळला एक आगीचा तडाखा. मित्रांनो, हा फक्त एक अपघात नव्हता, हा एका देशाच्या म्हणजेच 140 कोटी जनतेच्या अंतर्मनात घुसलेला भीतीचा आवाज होता. कधी वाटलं होतं का की एका विमान तिकिटासोबत मृत्यू देखील येतो? ते राख झालेले शरीरांचे तुकडे, त्या तुटलेल्या सीट बेल्ट, त्या आगीने जळलेल्या खिडक्या, त्या वेदनाने भरलेल्या अंतिम सेल्फीज, या सगळ्या गोष्टी केवळ दृश्य नव्हत्या, त्या मृत्यूच्या साक्षीदार होत्या. मित्रांनो, त्या विमानामध्ये प्रवास करणाऱ्या एका व्यक्तीला असं वाटलं नव्हतं की हा प्रवास आपला शेवटचा होईल. एका आईचा मुलगा जाऊन पोहोचल याची आशा, खात्री त्या आईला होती. एका बापाला वाटलं होतं की बेटा बस पोहोचला की मला फोन करेल, पण आता फोन नाही, आवाज नाही, केवळ राख ओळखूनही न येणाऱ्या मृतदेहाचे ढिगार तिथं कोसळले होते. कोणी एरोप्लेनच्या एअरपोर्ट, अहमदाबादच्या एअरपोर्टवर कोणी गुड बाय इंडिया म्हणत होता आणि तो त्याचा अखेरचा संवादच ठरला. ही आग होती स्वप्नाची, विश्वासाची आणि भविष्याची. 21 वर्षाची खुशबू लग्नानंतर पहिल्यांदा तिच्या नवऱ्याला भेटायला लंडनला निघाली होती. तिची शेवटची सेल्फी तिच्या आईसाठी आता एक वेदनादायक आठवणच बनली आहे.
डॉक्टर प्रतीक जोशी आणि त्यांची पत्नी डॉक्टर कामिनी जोशी, त्यांची 3 लहान मुलं आराध्या, काव्य आणि माही, सगळे एका क्षणात संपले. एका सुंदर कुटुंबाचं अस्तित्व फक्त फोटोमध्येच उरलं मित्रांनो. मणिपूरच्या नंगाथोई शर्मा एअर हॉस्टेस होण्याचं स्वप्न घेऊन जपणारी, प्रत्येक प्रवाशाला हसत वागवणारी, आता तिच्या मुस्कना चेहऱ्याचं ठिकाण फक्त फोटोमध्ये कैद झालं. पण या नरकात एक चमत्कार घडला मित्रांनो. 242 प्रवास करत होते, त्याच्यामध्ये फक्त एका व्यक्तीचा जीव वाचला आहे. ते म्हणजे सीट क्रमांक 11A वर बसलेल्या रामविश्वास कुमार, एकमेव जिवंत वाचलेला प्रवासी. आगीच्या त्या नरकातून तो वाचला. पण प्रश्न असा आहे, ईश्वराने बाकीच्या 241 लोकांचं संरक्षण का नाही केलं? कसोटी, चौकशी आणि ब्लॅक बॉक्सचे उत्तर. अनेक तज्ज्ञांजवळ मत आहे, हे मानवजन्य चूक, ह्युमन एरर असू शकते. कदाचित रनवेचा पूर्ण वापर न झाल्याने किंवा दोन्ही इंजन एकत्र निकामी झाल्याने, म्हणजे बंद पडल्याने विमान नीट टेक ऑफ करू शकलं नसेल, अशी तज्ज्ञांची मत आहे. पण मग प्रश्न उरतो, इतके अनुभवी पायलट्स असं कसं चुकलं? हे आपल्या सर्वांना प्रश्न उरते की तर एवढी सारी टेक्नॉलॉजी असते, एवढे अनुभवी लोक असतात, तरी हे चूक कशी झाली? जवळजवळ 250 हृदयांचं धडकन थांबणं आणि 140 कोटी भारतीयांचं हादरणं. ते डॉक्टर जे जवळच्या इमारतीत जेवण करत होते, बहुतेक 50 डॉक्टर त्या इमारतीमध्ये जेवण करत होते, त्यांच्यावरही मृत्यूची सावली आली. त्यावेळेस 6 मृतदेह तिथेही सापडले. लगेच ह्या अपघात झाल्यावर टाटा ग्रुपचे नी सर्व जे त्या एरोप्लेनमध्ये दुःखद निधन पावले त्यांना 1 कोटी रुपयांची मदत जाहीर केली. पण कोणते पैसे त्या आईचा अश्रूंना थांबवू शकतात का मित्रांनो? कोणत्या रकमेने त्या विधवा झालेल्या पत्नीचा आधार परत येऊ शकतो का? कोणत्या नोटांचे गठ्ठे त्या पित्याचे प्रेम परत आणू शकतो का? हा प्रश्न सर्व 140 कोटी जनतेला पडला आहे. हा केवळ ॲक्सिडेंट नव्हता मित्रांनो, हे इंडियन ट्रोमा आहे. आज प्रत्येक भारतीय भारतातील विमानात चढताना विचार करेल की मी परत येईन ना? आई बाबा आपल्या मुलांना निरोप देताना घाबरतील. प्रत्येक have a safe journey मागे भीतीचा एक थर राहिला आहे. या घटनेने आपल्याला शिकवलं की जगणं ही एक लॉटरी आहे. रेल्वे अपघात, रस्ते अपघात, आता विमान अपघात. मृत्यू कुठूनही येऊ शकतो. आपण जी स्पर्धा करतो, द्वेष करतो, जळतो, याला अर्थ उरत नाही. जेव्हा 59 सेकंदात आयुष्य राख होतं अहमदाबाद विमान अपघातात, हे फक्त बातमी नाही, राष्ट्राच्या आत्म्याला हादरणारी एक भयावह आठवण आहे मित्रांनो, फक्त आठवण आहे.